आणि एक महत्त्वाची बातमी ती म्हणजे खासदार पुत्राची पोलिसांशी हुज्जत झाल्याचा सवाल उपस्थित झालाय, कारण रत्नागिरीतील व्हिडिओ व्हायरल झालाय. संबंधित युवक खासदार विनायक राऊत यांचा पुत्र आहे आणि माजी खासदार निलेश राणेंचा हा दावा आहे. राणेंनी व्हिडिओ ट्विटरवर शेअर केलेला आहे. सिंधुदुर्ग खासदार विनायक राऊत यांच्या मुलाचा एक व्हिडिओ निलेश राणेंकडून ट्विट केला गेलाय. व्हिडिओमधला दिसणारा हा मुलगा गीतेश असल्याचा निलेश राणे यांचा दावा आहे. भर पावसात राऊतांच्या मुलाशी मुलाची कशा प्रकारे पोलिसांची बाचाबाची झालेली आहे. कणकवली बाजारात ही घटना घडलेली आहे आणि ट्विट करून माजी खासदार निलेश राणेंकडून गुन्हा का दाखल झाला नाही अशी विचारणा झालेली आहे. पोलिसांनी पोलिसांना दमदाटी करणाऱ्या खासदारांच्या मुलावर सरकारी कामात अडथळ्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे. स्वतः निलेश राणे आपल्यासोबत फोनलाईन वरून जोडले गेलेले आहेत. निलेशजी, खरं तर तुम्ही हा व्हिडिओ ट्विट केलेला आहे आणि तुमचा सवाल आहे की गुन्हा अजून का दाखल झालेला नाहीये, नेमकं या व्हिडिओत आहे तो खरंच गीतेश आहे का?
मॅडम, तुमची एक करेक्शन करतो मी. हा व्हिडिओ रत्न टाकलाय तो सिंधुदुर्गाच्या कणकवली बाजारपेठेचा आहे
हम्म
आणि तिथे ही घटना घडलेली आहे. मला असं वाटतं संध्याकाळची काहीतरी पाच सहाची वेळ असेल आणि हा मुलगा जो आहे हा शंभर टक्के खासदार विनायक राऊतांचाच मुलगा आहे.
हम्म
गाडी जी आहे ती गीतेश विनायक राऊतच्या नावावर रजिस्टर्ड गाडी आहे आणि तो स्वतः जर तुम्ही व्हिडिओमध्ये ऐकत असाल तर तो स्वतः सांगतोय मी खासदार विनायक राऊतचा मुलगा बोलतोय.
हम्म
जर तुम्ही तो व्हिडिओ परत ऐकाल तर तुम्हाला त्याच्यामध्ये ऑडिओमध्ये कळेल तो काय म्हणतोय ते.
हम्म हम्म
आता हे सगळं झालं असताना सुद्धा हा हा जो काही नियम जो त्यांनी मोडला आहे किंवा ज्या भाषेत तो धमकी देतोय एका पोलीसवाल्याला की मी तुला सोडणार नाही, आता हा ही ही डायरेक्ट धमकी झाली. हा सेक्शन थ्री फिफ्टी थ्री अंतर्गत गुन्हा झाला. अजूनपर्यंत खासदाराचा तो मुलगा असल्यामुळे त्याच्यावर कसलाही गुन्हा अजून दाखल झालेला नाही.
नक्कीच.
ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्यांना एवढी मस्ती आली आहे शिवसेनेवाल्यांच्या खासदार, आमदार आणि जे काही निवडून आले त्यांच्या नातेवाईकांना, कार्यकर्त्यांना, ह्यांना असं वाटतंय की आम्ही महाराष्ट्रच विकत घेतलाय आणि महाराष्ट्र आपल्याला काहीतरी देणं लागतो असं हे लोक वागतायत.
हम्म
अजून गुन्हा दाखल झालेला नाही कारण का तो खासदाराचा मुलगा आहे आणि दारू पिऊन जर असे सगळे प्रकार जर तो करत असेल तर त्याला तुरुंगातच टाकला पाहिजे.
हम्म
आणि हाच आरोप मी माझ्या ह्याच्यामध्ये पोस्टमध्ये केलेला आहे.
नक्कीच. धन्यवाद निलेश राणेजी, तुम्ही टीव्ही नाईनशी बोललात त्या. भारत चीन धुमश्चक्री स्पेशल रोज रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांनी फक्त टीव्ही नाईन मराठीवर.